ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानला मोठा फटका बसला आहे. त्यातच बी एल ए म्हणजेच बलूच रिबलेशन आर्मीनेही पाकिस्तानला झटका दिलाय. baluchistan म्हणजे भारताचा नातू म्हणायला काहीच हरकत नाही, कारण पाकिस्तान हा भारताचा पोरगाच आहे आणि आता कदाचित पाकमधून baluchistan लवकर वेगळे होण्याची शक्यता देखील आहे आणि त्यामुळं त्याला भारताचा नातू म्हणायला काहीच हरकत नाही. याच नातवाने म्हणजे बलुचिस्तानाने पाकिस्तानी लष्कराच्या गाडीवर I E D हल्ला केलाय. यात बारा पाकिस्तानी सैनिक मारले गेले. ऑपरेशन सिंदूरचे हल्ले ताजे असताना पाकिस्तानला बापाबरोबर नातूसुद्धा धक्क्यावर धक्के देतोय. baluchistan रिबलेशन आर्मीने पाकिस्तानी सैन्यांवर दोन हल्ले केले आणि baluchistan लिबरेशन आर्मीच्या हल्ल्यात चौदा सैनिक ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. पाकिस्तान आणि बलुचिस्तानमध्ये नेमका काय वाद आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी नारायण शिंदे आणि तुम्ही बघत आहात व्हिडिओ बोल. भारताने ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर बलुचिस्तानमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. अगदी लोकांनी डान्स करत आपला आनंद व्यक्त केलाय. बलुचिस्तानने पाकिस्तानी सैन्यावर हल्ला करत वेगळ्या बलूचची मागणी पुन्हा तीव्र केली आहे. baluchistan आणि पाकिस्तानचा वाद हा फार जुना आहे आणि हा वाद पाकिस्तानी सरकारमधील राजकीय, सांस्कृतिक आणि आर्थिक मतभेदावर आधारित आहे. गेल्या अनेक दशकांपासून बलूच नागरिक स्वतंत्र राष्ट्राची मागणी करतोय, हे खूप महत्त्वाचं आहे. नेमका हा बलूच पाकिस्तान वाद कसा सुरू झाला आणि याचं कारण काय होतं? baluchistan हा भौगोलिकदृष्ट्या पाकिस्तानचा सर्वात मोठा प्रांत आहे, म्हणजे पाकिस्तानच्या देशाच्या चौवेचाळीस टक्के क्षेत्रफळ, परंतु तो सर्वात कमी लोकसंख्या असलेला आणि कमी विकसित झालेला हा भाग आहे. बलूच लोक एक स्वतंत्र जातीय भाषिक समूह आहे, ज्यांची संस्कृती आणि भाषा देखील वेगळी आहे. ऐतिहासिकदृष्ट्या baluchistan हा स्वायत्त राहिलेला आहे आणि एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये पाकिस्तानच्या निर्मितीपूर्वी बलुचिस्तानच्या काही भागांनी स्वातंत्र्याची मागणी देखील केली होती. त्यानंतर एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये ब्रिटिश राजवटीचा अंत झाल्यानंतर बलुचिस्तानमधील काही नेत्यांनी स्वातंत्र्याची मागणी केली होती. तथापि बलुचिस्तानच्या खान ऑफ कलात या राज्याने प्रथम स्वातंत्र्य जाहीर केले होते. पण एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पाकिस्तानने सैन्यांच्या बळावर बलुचिस्तानला आपल्या देशात सामील करून घेतले होते आणि या जबरदस्तीच्या सामील होण्याला बलूच नेत्यांनी कधीच मान्यता दिली नाही आणि यातूनच स्वातंत्र्याचा संघर्ष सुरू झाला. बलूच नेत्यांचा मुख्य आरोप आहे की पाकिस्तानचे केंद्र सरकार, ज्यावर पंजाबी आणि इतर गटांचे वर्चस्व आहे, बलुचिस्तानला एक वसाहत म्हणून वागवते. त्यानंतर एकोणीसशे छप्पन मध्ये पाकिस्तानने वन युनिट धोरण लागू केले आणि ज्यामुळे स्वायत्तता कमी झाली आणि बलुचिस्तानच्या राजकीय अधिकारांवर गदा आले. बलूच राष्ट्रवादी नेते आणि गट जसे की baluchistan लिबरेशन आर्मी आणि Baluchistan liberation United front पूर्ण स्वातंत्र्याची मागणी करतात. त्यांचे म्हणणे आहे की पाकिस्तानने त्यांच्यावर अन्याय केला आणि त्यांना त्यांचे स्वतःचे भविष्य ठरवण्याचा हक्क देखील आहे. बलुचिस्तानात सर्वाधिक गरिबी, सर्वात कमी साक्षरता दर आणि सर्वात जास्त बालमृत्यू आणि माता मृत्यू दर आहे. एकोणीसशे सत्तरच्या दशकांपासून बलुचिस्तानचा देशाच्या जी डी पीमधील वाटा हा चार पॉईंट नऊ टक्केवरून आता तीन पॉईंट सात टक्केवर घसरला आहे. केंद्र सरकारने विकास प्रकल्पाची घोषणा केली असली तरी त्याचा फारसा परिणाम झालेला नाही. baluchistan आणि पाकिस्तानचे संबंध ताणले गेलेत आणि त्यामुळे बलूचमधल्या फुटीरवादी गटाकडून अनेकदा पाकिस्तानी सैन्यावर हल्ले देखील करण्यात आले आहे. आताही बलुचिस्तानने पाकिस्तानी लक्ष्यावर हल्ला करत आपल्या आक्रोश बाहेर काढलाय. दरम्यान भारत आणि पाकमधल्या सध्याच्या तणावात बलुचिस्तानच्या या कृत्यामुळे पाकिस्तानला दुहेरी फटका बसतोय. मित्रांनो, तुम्हाला या baluchistan बद्दल काय वाटतं आणि हा खरंच भारताचा नातू शोभेल का? नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.